मुक्ताई नर्सिंग कॉलेज येथे डॉ.अण्णा भाऊ साठे यांची जयंती साजरी. प्रवेशित विद्यार्थ्यांचे करण्यात आले स्वागत. महाराष्ट्र शासन मान्यताप्राप्त महाराष्ट्र राज्य शुश्रूषा व परावैद्यक शिक्षण मंडळ, मुंबई, महाराष्ट्र नर्सिंग कौन्सिल मान्यताप्राप्त नर्सिंग कोर्स जनकल्याण बहुउद्देशीय प्रतिष्ठान, पिंपळकुंटा, तालुका मुखेड संचलित मुक्ताई नर्सिंग कॉलेज, सप्तगिरी बिल्डिंग, नालंदा बौद्धविहारच्या बाजूला, कॅनॉल रोड, चैतन्यनगर, नांदेड येथे दिनांक 2 ऑगस्ट 2024 रोजी साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती व ANM, GNM तसेच DMLTच्या प्रवेशित विद्यार्थ्यांचा स्वागत समारंभाचा कार्यक्रम उत्साहामध्ये पार पडला. प्रथमतः उपस्थित मान्यवर मंडळींच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवर मंडळींचा यथोचित सत्कार करण्यात आला. त्यानंतर ANM, GNM तसेच DMLTच्या विद्यार्थ्यांना एक्झाम पॅड, पेन, पुष्पगुच्छ तसेच त्यांचे तोंड गोड करून स्वागत करण्यात आले. उपस्थित नर्सिंगच्या विद्यार्थ्यांना प्रमुख पाहुण्यांनी मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे ANM, GNM तसेच DMLTच्या अभ्यासक्रमाला प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांच्या आईवडिलांचे देखील मुक्ताई नर्सिंग कॉलेज नांदेडच्या वतीने स्वागत करण्यात आले. शिक्षक व विद्यार्थ्यांनी देखील यावेळी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाची सांगताही राष्ट्रगीताने करण्यात आली.
आज मुक्ताई नर्सिंग होम, नालंदा नगरमध्ये, नांदेड, फार उत्कृष्ट कार्यक्रम झाला. नवीन विद्यार्थ्यांचं ॲडमिशन जे झालेलं आहे, DMLT, GNM, ANM यांचं welcome ceremony होतं. त्यांना अतिउत्कृष्ट मार्गदर्शन इथे लाभलं आहे. शंकरराव चव्हाण कॉलेजचे पत्रेवार मॅडमनी उत्कृष्ट मार्गदर्शन केलेलं आहे. सूर्यवंशी सरांनी मार्गदर्शन केलेलं आहे आणि मी स्वतः डॉक्टर हरदीप सिंग, आम्ही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे. हे लालबाजी घाटे सरांचं उत्कृष्ट नर्सिंग कॉलेज नांदेड जिल्ह्यामध्ये आहे आणि आम्हाला इथे बोलवून त्यांनी मार्गदर्शन करण्यासाठी योग्य समजलं आणि आम्ही मार्गदर्शन केलं. इथले विद्यार्थी इतके चांगले आहेत आणि शिकाऊ आहेत, शिकलेले आहेत, शिक्षित आहेत. त्यांचं अनुभव बघून त्यांचं आम्ही चार पाच मुलींचं लहानसं भाषण पण ऐकलं. ते फार चांगलं वाटलं आम्हाला आणि आम्ही पण त्यांना मार्गदर्शन केलं आणि आमचं मार्गदर्शन त्यांना आयुष्यभर लाभेल, त्यांच्या भविष्यासाठी कामी पडेल अशी आम्हाला अपेक्षा आहे. आणि हे आजचा दिवस हा मुलींसाठी, मुलांसाठी, विद्यार्थ्यांसाठी अतिउत्कृष्ट दिवस आहे आणि असे कार्यक्रम वेळोवेळी मुक्ताई नर्सिंग होममध्ये होत असतात आणि याच्या अगोदर पण मी इथे आलेलो आहे आणि हे फार चांगली गोष्ट आहे आणि असेच कार्यक्रम होत राहावे अशी मी इथे अपेक्षा करतो.
आज मुक्ताई नर्सिंग कॉलेज, घाटे साहेब त्याचे खास डायरेक्टर आहे आणि इथला जो शिक्षक वृंद आहे इतक्या चांगल्या प्रकारे या नर्सिंग कॉलेजमध्ये विद्यार्थी घडवत आहे. तेव्हा या विद्यार्थ्यांना कसं मार्गदर्शन मिळावं या दृष्टिकोनातून आज विद्यार्थ्यांसाठी खास मार्गदर्शन त्यांनी आज पहिला दिवस आहे त्यांचा आज कॉलेजचा आणि त्यांचा आज welcome करण्यात आलंय आणि वेलकममध्ये त्यांना जे आज ते गिफ्ट म्हणून दिलेलं आहे, मला वाटतं असं कुठेही होत नाही. अशा इतक्या चांगल्या प्रकारे आज घाटे साहेबांनी या नर्सिंग कॉलेजमध्ये कार्यक्रम ठेवला. खरंच मी घाटे साहेबांचं कौतुक करते. आणि मेन म्हणजे इथे एक योग्य मला चांगली सवय आवडली की त्यांनी ज्या विद्यार्थ्यांसाठी जे मोबाईल काढून घेतात आणि हे सगळ्यात योग्य काम आहे, कारण की आज डिजिटलचा युग आहे. तर डिजिटलच्या युगामध्ये प्रत्येकाला वाटतं की माझं मोबाईल असणं गरजेचं आहे, पण हे काम आज त्यांनी विद्यार्थी जेव्हा कॉलेजमध्ये जातो तेव्हा त्यांच्या जवळचा मोबाईल बाहेर काढून त्यांना जाताना हातात मोबाईल दिला जातो. म्हणजे नक्कीच या कॉलेजमध्ये घडणारा विद्यार्थी हा कसा असेल हे काम आज शिक्षक वृंद करतात आहे. खरंच मी त्यांचा सुद्धा शिक्षक वृंदांचं फार म्हणजे कौतुक करते, कारण की आज जे मार्गदर्शन इथे झालेलं आहे तर मला वाटतं विद्यार्थ्यांना फार म्हणजे गरजेच्या गोष्टी आज या मार्गदर्शनामधून या विद्यार्थ्यांना ऐकायला मिळाल्या. खरंच मी घाटे साहेबांचं मी मनापासून कौतुक करते की त्यांनी खूप चांगले विद्यार्थी घडवत आहे आणि मला वाटतं या कॉलेजमध्ये येताना मला वाटतं की प्रत्येकाने या मुक्ताई नर्सिंग कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यावी.
आज मुक्ताई नर्सिंग कॉलेज, नालंदा नगर, नांदेड येथील ANM आणि GNMच्या मुला मुलींना आणि DMLTच्या मुला मुलींना आम्ही आज welcome करत आहात. आणि ह्याचा अर्थ असा आहे की मुलांना एक प्रेरणा मिळावी, मुलामध्ये एक उत्साह निर्माण व्हावा आणि मुलांना मार्गदर्शनाची खरी गरज आहे. आजपर्यंत 12वीपर्यंत या मुलांना कोणीही मार्गदर्शन केलेलं नाही, परंतु हा मार्ग जो आहे, जो ANM आणि GNM हा नर्सिंग क्षेत्र आहे, हा वेगळा मार्ग आहे. माणसाच्या जीवनावर काम करणारी यंत्रणा इथं त्यांच्या हातून घडत आहे, त्यांची सेवा त्यांच्या हातून घडणार आहे. म्हणून ANM हे GNM कोर्सेससाठी येणाऱ्या प्राधान्यानं मुलींना आम्ही स्वागत करतो आणि त्यांची शपथविधी घेत असतो. शपथविधी ही 15 ऑगस्टला आम्ही साजरी करणार आहात आणि ते मोठ्या प्रमाणात होणार आहे. म्हणून सर्व मान्यवर डॉक्टर आणि मान्यवर जे अधिकारी आहेत ते सर्वांना आम्ही इथं बोलवलेलं आहे की त्यांना त्या माध्यमातून होणाऱ्या ज्या काही पुढे भविष्यात होणाऱ्या अडीअडचणी आहेत त्या अडीअडचणी पहिल्या दिवसापासूनच त्यांना येऊ नये या दृष्टिकोनातून आम्ही मुक्ताई नर्सिंगच्या वतीनं माझ्या डोक्यात आलेली ही संकल्पना आहे की आतापर्यंत कुठल्याही नांदेड जिल्ह्यात नाही, जास्तीत जास्त मुलांना प्रेरणा होऊन रेग्युलर मुलं जर आले तर त्यामध्ये त्यांची जी बौद्धिक क्षमता आहे ते वाढेल आणि त्यामुळं मुलांना त्यांचं नाव आणि त्यांच्या आईवडिलाचं नाव आणि कॉलेजचं नाव उज्ज्वल होईल या दृष्टिकोनातून मी मेहनत घेत आहे आणि या मुलांना घडवण्याचं काम अतिशय प्रामाणिक आमचे सर्व शिक्षक वृंद आणि सर्व टीम आम्ही करत आहात आणि रात्रंदिवस आम्ही सर्वांनी हे कार्य पूर्ण तडीस नेऊ. आणि 3 महिने अगोदर आम्ही हे कॉलेज याच्यासाठी सुरुवात करत आहेत की त्या मुलांना एक चांगल्या पद्धतीचा दर्जेदार अभ्यास मिळावा आणि त्यांच्याकडे राहिलेल्या ज्या काही त्रुटी असतील ते त्रुटी आम्ही त्या 3 महिन्याच्या आत पूर्ण करावं. आणि किती जणांनी रेग्युलर येतात यावर सुद्धा मी डिपेंड ठेवलेला आहे. जर रेग्युलर येत नसेल तर त्यांना त्यांची TC आणि त्यांचे कागदपत्र, त्यांच्या आईवडिलांचा सत्कार करून मी घरला पाठवणार आहे. तर ही मोठी प्रेरणा मी अतिशय 3 महिन्याच्या काळामध्ये बघणार आहे. जे रेग्युलर येतील त्या रेग्युलर मुलींनाच प्राधान्यानं विचार करण्यात जाणार आहे.